आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
माजी विद्यार्थी वीस वर्षानंतर रमले पुन्हा दहावीच्या वर्गात. माननीय दत्ताजीराव मोहिते पाटील माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात झाला संपन्न. गगनबावडा तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या तिसंगी येथील माननीय दत्ताजीराव मोहिते पाटील माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता दहावी तुकडी ब च्या सन दोन हजार चार पाच बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहात तिसंगी येथील एका फार्म हाऊसवर नुकताच संपन्न झाला. गेल्या वीस वर्षानंतर एकत्र आलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी भूतकाळातील आठवणीत रमून गेले होते. शरीर रचनेत वयानुसार झालेला बदल, त्यामुळे एकमेकांना ओळखताना नजरा एकमेकांवरून आपुलकीने मैत्रीच्या मायेने फिरत होत्या. ओळख लागली की चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. पस्तीस वर्षात पदार्पण केलेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने आपल्या बालपणात हरवून गेल्या होत्या. शाळा, तिच्या आठवणी, गुरुजनांची ज्ञानदानाची कला, चुकीला झालेल्या शिक्षा, शाळेमध्ये केलेली मस्ती मजा, आयुष्य जगताना आलेले बरे वाईट अनुभव कथन करताना अनेकांचे डोळे पाणावले. परंतु एक वेगळ्या प्रकारचा आनंद व जगण्याला ऊर्जा देणारा हा स्नेहमेळावा ठरला. सर्वांनी एकत्र येऊन गेम खेळल्या. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून दिली. शाळेतल्या गमती जमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना अनेकांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्रपणे शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेतला. विद्यालयाचे माजी विद्यार्थी संदेश पाटील, अमोल पाटील, सागर वागरे, हेमंत माने यांनी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी मेहनत घेतली. मेळाव्याला माजी विद्यार्थी विनायक पाटील, संदीप हारगाणे, संदीप पाटील, मारुती पाटील, परशुराम कांबळे, हंबीरराव पाटील, सुखदेव पाटील, अजित पाटील, भरत पाटील, विश्वास पाटील, रणजित पाटील, भरत खाडे, सचिन खाडे, विक्रम पाटील, श्रीकांत काळगावकर, शरद मोरे, कलंदर फकीर, सचिन सुतार, सरदार सुतार, धनाजी पाटील, संजय पाटील, नारायण पाटील तसेच माजी विद्यार्थिनी सुनीता खाडे, सुनीता खोत, रुपाली पाटील, संगीता देसाई, मेघा जाधव, सुरेखा पाटील, संगीता पाटील, संगीता कात्रूड, श्वेता सूर्यवंशी, रुपाली खाडे, पल्लवी व शायरा आदी उपस्थित होत्या. जांभळी कासारी न्यूजसाठी तिसंगीहून राम करले.
खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.